नमस्कार सर, नमस्कार सर्वांना. rashika's mix masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बदलापूर येथे आम्ही कोंडेश्वर मंदिरात आलो होतो. शंकराचं मंदिर आहे आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. खूप छान असं आता ह्या पावसाच्या दिवसात आले तर खूप छान तुम्हाला बघायला भेटतं. हिरवेगार झाडं आणि खूप मस्त असं वातावरण आहे. तर मंदिराचं दर्शन, मंदिरात गेलो आणि शंकराचं दर्शन झालं आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर पडलो आम्ही. त्याच्या बाजूलाच इथे वरती थोडंसं वरती जायचा रस्ता आहे. त्यानंतर तिथे पाण्याचा प्रवाह असा मस्त असा वाहतोय, तर तिथे त्या त्या ठिकाणी आम्ही गेलो, कारण राशिकाला थोडंसं पाण्यात जायचं होतं. आणि खालचा परिसर हा मंदिराचा आहे आणि थोडंसं वरती असे खूप जण सगळे वरती चालले होते. डोंगराचा थोडासा असा वरचा भाग आहे, तर आम्ही असंच वरती हळूहळू वाट काढत चालत चाललेलो होतो. थोडंसं पाच मिनटाच्या अंतरावर हा रस्ता आहे आणि वरती गेल्यानंतर तुम्हाला मस्त असं किती छान वाटतं हे तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, असं आम्ही इथपर्यंत असं चढत आलो आहे वरती. छोटासा रस्ता आहे आणि खूप जण जातात, असं एकटं कोणी नाही आहे, सगळी खूप जणं होती, खूप गर्दी होती, कारण आता पावसाच्या दिवसात सगळेच बाहेर पडतात आणि अशा ठिकाणी येतात. तर मंदिराचं दर्शनही होतं आणि थोडंसं थोडा वेळ आपल्याला असं बाहेर वातावरणात छान असं बसताही येतं आपल्याला. हे बघा किती मोकळं वातावरण आहे, बाहेर एकदम पूर्ण हिरवंगार सगळं झालेलं आहे आणि इथे छान असं पाणी आहे, पाणी वाहतं पाणी आहे, तुम्हाला दाखवते पुढे. राशिका तर खूप खुश होती, कारण तिला अशा ठिकाणी यायला खूप आवडतं आणि त्या दिवशी तिला सुट्टी होती, त्यामुळे आम्ही निघालो होतो जायला. तर या ठिकाणी नक्की या तुम्ही, बदलापूरलाच आहे. जर कल्याणला किंवा आसपास जवळ राहणारे असेल तर त्यांसाठी अंतर खूप कमी आहे आणि बदलापूरला हे खूप छान मंदिर आहे, मंदिराचं दर्शनही छान होतं आणि त्यानंतर इथे एन्जॉय करण्यासाठी आपण इथे बाहेर येऊ पण शकतो. तर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि हे बघा, हे वाहतं पाणी आहे आणि इथे सगळी लोकं बसतात. हे बघा.